छत्रपती शिवाजी महाराजांचं खरं हिंदुत्व का आजचं राजकारणी हिंदुत्व? आज प्रत्येक राजकारणी हिंदुत्वाच्या नावावर मत मागतो, पण ज्यांनी हिंदुत्व जगवलं त्यांनी कधीही कोणाच्या धर्मावर द्वेष केला नाही, कारण ते होते छत्रपती Shivaji Maharaj. महाराजांचं हिंदुत्व तलवारीवर नाही, तर न्याय, समानता आणि सन्मानावर उभं होतं. त्यांनी मस्जिद, दर्गे वाचवले, मौलवींना मान दिला आणि मुस्लिम बायकांच्या अश्रूंवर बंदी घातली. त्यांनी अफजल खानाशी युद्ध केलं, कारण तो मुसलमान होता म्हणून नाही, कारण तो निर्दोषांवर अत्याचार करत होता. आणि युद्धानंतर अफजल खानचा मुलगा पकडला गेला. महाराजांनी त्याला सन्मानानं सोडलं. शिवाजी महाराजांचं साम्राज्य फक्त हिंदूंचं नव्हतं, ते सगळ्यांचं होतं. त्यांच्या दरबारात ब्राह्मण मंत्री मोरोपंत पिंगळे, मराठा सेनापती बाजीप्रभू देशपांडे, मुसलमान सेनापती सिद्धी इब्राहिम खान, हिराजी इंदुलकर महार, चंद्राजी कवीजी महार, शंकर महार, भिकाजी महार, बाबाजी महार आणि गोविंद महार. पण आजचं राजकारणी हिंदुत्व ते माणसं जोडत नाही, ते माणसं फोडतं. जात, धर्म, मतांवर भिंती उभ्या करतात आणि हेच राजकारणी नाव घेतात महाराजांचं, पण विचार मात्र पूर्ण विरुद्ध ठरतो. ते त्यांचं हिंदुत्व नाही, ते सत्ता मिळवायचं राजकारण आहे. आणि शिवाजी महाराजांचं हिंदुत्व ना मंदिर फोडतं, ना दर्गा जाळतं, ते माणुसकी जिवंत ठेवतं. छत्रपती Shivaji Maharaj आजही फक्त इतिहासात नाही, तर प्रत्येक मराठी माणसाच्या रक्तात आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व जोडतं, आजचं राजकारणी हिंदुत्व फोडतं. आठवूया, स्वराज्याचं रक्त सगळ्यांचं आहे आणि माणुसकीचं हिंदुत्व खरं हिंदुत्व आहे.